मोरया केमिकल कंपनीच्या स्फोटातील 22 जखमींपैकी दोघांचा मृत्यू, मृतांचा आकडा 4वर, MIDC पोलिसात गुन्हा दाखल. जळगाव MIDCतील मोरया ग्लोबल केमिकल कंपनीत झालेल्या स्फोटात 22 जखमींपैकी दोन कामगारांचा गुरुवारी 18 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. त्यामुळे आता मृतांचा आकडा 4वर पोहोचला आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात कंपनीचे मालक आणि मॅनेजर यांना अटक करण्यात आली असून दोघांना 20 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. किशोर दत्तात्रय चौधरी वय 50 राहणार रामेश्वर कॉलनी, दीपक वामन सुवा वय 25 राहणार विठोबा नगर असे मयत झालेल्या कामगारांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की, जळगाव MIDCतील W सेक्टरमधील मोरया केमिकल कंपनीत बुधवारी 17 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेत दोन कामगारांचा मृत्यू झाला होता, तर 22 कामगार गंभीररित्या भाजले गेले होते. या दोन्ही मृतदेहांची ओळख पटू न शकल्याने दोन्ही मृतदेहांचे नमुने मुंबईला DNA चाचणीसाठी रवाना करण्यात आले आहे. त्यांच्यावर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू होता. दरम्यान गुरुवारी 18 एप्रिल रोजी जखमीमधील किशोर चौधरी यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. दुपारी 2:30 वाजता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर दीपक सुवा हा युवक 90% भाजला गेला होता. त्यामुळे त्याला सकाळी 8 वाजता मुंबईला हलवण्यात आले होते. मात्र नाशिकपर्यंत गेले असता त्याचा वाटेतच मृत्यू झाला. त्यामुळे आता मृतांची संख्या 4वर पोहोचली आहे. या घटनेप्रकरणी MIDC police ठाण्यात कंपनीचे मालक अरुण निंबाळकर, मॅनेजर नोमेश रायगडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन दोघांना अटक करण्यात आली आहे. गुरुवारी त्यांच्या प्राथमिक चौकशी केल्यानंतर दोघांना जिल्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 20 एप्रिलपर्यंत 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.